काल मी प्रसंग सांगितला, या मातृभूमीसाठी भगतसिंग हसत फासावर गेले. एका हातामध्ये धर्मग्रंथ गीता आणि एका हातामध्ये भारत भूमीची माती. आज पाकिस्तानचं लाहोर शहर राजधानी, तिथे सेंट्रल जेलमध्ये ज्यावेळेस जेलरनं त्या पाहिलं, जल्लाद सुद्धा थरथर कापत होता. भगतसिंगाचं शरीर, त्याचं चेहऱ्यावरचं तेज आणि आपल्या भारत मातेविषयी स्वाभिमान. अंतिम इच्छा विचारली आणि सांगितलं, भगतसिंग क्या ख्वाहिश है तुम्हारी? भगतसिंगानं एकच उत्तर दिलं, तरुणा हो ऐका, मदिराच्या नादी लागू नका, जरा भगतसिंग ऐका. नका लागू तुम्ही मांस खाण्याच्या नादी, भगतसिंग ऐका. नका तुम्ही भेदभावाच्या नादी लागू, भारतीची एकता पहा. भगतसिंगानं उत्तर दिलं, जग जाहीर आहे जेलर साहेब, भारतातल्या प्रत्येक माझ्यासारख्या युवकाची एकच इच्छा आहे की इंग्रजांना आमचा देश सोडून जावा आणि आमची भूमी स्वातंत्र्य करावी. दुसरी इच्छा सांगा. त्यावेळेस हातातल्या काढण्या सोडल्या आणि भगतसिंगनं या जमिनीला म्हणजे मातीला साष्टांग दंडवत घातला. एवढा स्वाभिमान, याला राष्ट्रप्रेम म्हणतात. ते राष्ट्रप्रेम मी अनेक लोकात माझ्या स्वतःच्या आयुष्याच्या जीवनात पाहिलंय. राष्ट्रप्रेम ते असलंच पाहिजे. राष्ट्रप्रेम ज्याच्यात नाही त्याला राष्ट्रात राहण्याची काहीही हरकत नाही, त्यांनी राहूही नाही, त्यांना जिकडं जायचं तिकडं जावं. लक्षात घ्या, टीका करत नाही, स्वधर्म सांगतोय. आगा स्वधर्म आपुला जरी का कठीण झाला तरी तोच अनुष्ठिला भला देखे. येरू आचारू जो परवा देखत कीर बरवा, पर आचरतेने आचरावा आपुलाची. स्वधर्म महत्वाचा आहे. काय बोलायचं आपल्याला? मी राजांचं चरित्र सांगितलंय, त्यामध्ये वीर शहीद भगतसिंग सांगितले. हे राष्ट्रप्रेम महत्वाचं आहे, आज पाहिजे. आम्ही पाहिलंय शिवरायांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रप्रेम जर कोणाच्या हृदयात होतं तर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, जरा बघा, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब. अहो आर आर आबा सारखी व्यक्ती आज काय आणि काय चाललंय. <laughs> वा वा, विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
काय भारत पाकिस्तान मॅच सुरू झाली की साहेबांना मातोश्रीहून बघायचं ते आणि सांगितलं भारत जिंकला पाहिजे, हरला तर राहायचं नाही मुंबईत. वाह क्या बात आहे, काय स्वाभिमान आहे. मी आज काय म्हणजे इकडं तिकडं काही बोलायला नाही आलो, स्वाभिमान सांगतो. महत्वाचा मुद्दा, राष्ट्राबद्दल स्वाभिमान असणं गरजेचं आहे, देशप्रेम असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही जर विचार केला तर आम्ही यांचंही नाव घेतो. मी ज्यावेळेस रामेश्वर सेतुबंध इथे गेलो तर भारत रत्न स्वर्गीय राष्ट्रपती कोण,
APJ Abdul Kalam.
APJ Abdul Kalam यांचं एक चरित्र वाचलं मी, जीवन चरित्र. त्यांनी सांगितलं मी जे घडलो असेल तर रामेश्वराच्या मंदिरात तेलाचा दिवा आणि त्या दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करून आणि रामेश्वराच्या कृपेनं या देशाचं नेतृत्व केलं. अहो आम्ही यांनाही मानतो, आम्ही कुठं टीका करतो, पण देशप्रेमी व्हा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.